जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, आम्ही लोणावळ्यामध्ये आलेलो आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांची आंतरवली सराटी ते मुंबई मराठा आरक्षणासाठीची ही पदयात्रा सुरू आहे आणि इथे पोहोचल्याबरोबर या ठिकाणी अनेक गोष्टी या ठिकाणी दिसल्या. राहुलजी कलाटे मित्रमंडळ आणि अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी एका चांगल्या उपक्रमाचं मला आयोजन दिसलं. खरं म्हणजे त्यांची परवानगी नव्हती हा व्हिडिओ बनवायला, परंतु मी आग्रह केला की चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, जेणेकरून चांगल्याचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे ही वृत्ती अनेकांच्या अंतःकरणात निर्माण व्हावी यासाठी खास करून मी त्यांची त्यांच्या परवानगीने हा व्हिडिओ बनवत आहे आणि व्हिडिओ बनवण्यासाठी परवानगी दिल्याबद्दल दादांचे मनापासून आभार. त्यांनी उपक्रम असा राबवला आहे, आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. काय दादा, एवढ्या पहाटे तुम्ही ह्या सगळ्या गवतात, शेतात, रानात इकडे तिकडे सध्या फिरत आहात?
आज चोवीस म्हणावं की पंचवीस तारीख आहे आणि पहाटेचे मला वाटते तीन वाजून पंचेचाळीस मिनिट झालेले आहे. आम्ही अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटना आणि राहुलदादा कलाटे मित्रमंडळ याच्या संयुक्त विद्यमानाने प्रत्येक गरजू आंदोलनकर्त्यांसोबत आपण जे ज्यांच्या अंगावर पांघरायला नाही, आतरायला काय नाही, अशा लोकांना ब्लँकेट आणि चटई वाटपाचं कार्य हाती घेतलेलं आहे. आणि आमचा उद्देश होता की सहसा ह्याचं आपण प्रसिद्धी करू नये, पण आपण विनंती केली की लोकांना प्रोत्साहन मिळावं या वर्तणूक या कामगिरीतून, याच्यासाठी आपण लोकांपर्यंत पोहोचलं की लोकांना गरजेचं काय. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी पुण्या मुंबई बघितले की पाण्याच्या बॉटल्स, अमुक भाकरी वगैरे त्या तर आम्ही घेऊन आलेलो आहेत. पण कधी कधी आमच्या ग्रामीण भागातील युवकांना हे माहीत नव्हतं की पुढे जाऊन थंडी किती आहे, किंवा अडीअडचणीत झोपताना बराच त्रास होऊन ते जुने एक एक घेतलेले फाटले, त्याच्यामुळं आम्ही मनावर घेतलं किंवा काही जणांचे हरवले, काही जणांचे गर्दीत हरवले, काही जणांचे वाळू घालताना हरवले, काही जणांचे गाडीसोबत फाटले.
बरोबर बरोबर आहे,
मग आमच्या लक्षात आलं की आपले सगळ्यात नीड असेल संध्याकाळी गरजेची इथून मुंबईपर्यंत, तर अंथरण्यासाठी आणि पांघरण्यासाठी देणं गरजेचं आहे. आणि या भावनेतून आम्ही हे एक एक छोटासा उपक्रम हाती घेतलेला आहे.
अगदीच
सकाळपासून आम्ही जवळपास एक पाच हजार ब्लँकेट आणि चटया वाटपाचा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि समाजातील दानशूर व्यक्ती राहुलदादा कलाटे आणि छावा संघटना याच्या संयुक्त विद्यमानातून तो साकारलेला आम्ही एक नाममात्र वाटप करतोय म्हणून आपल्या सेवेसाठी हजर झालेलो आहोत.
अगदीच. आणि ही मदत नाही तर ही ऊर्जा आहे, लढणाऱ्या सगळ्या योद्ध्यांना ही ऊर्जा आपण देतोय. याची सुरुवात आपण करूया. जे जे कोणी ज्यांच्या ज्यांच्या अंगावरती या ठिकाणी पांघरून नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करूया आपण. दादा या ठिकाणी सुरुवात करावी. जे या ठिकाणी लोक आहेत त्यांना हे पोहोच करावं.
आता इथं नाही त्यांना द्या द्या त्यांना.
चला चला. आणि आम्ही मगाशी आणखी एक अनुभवलं की ज्यांच्याकडे पांघरूण आहे ते लोक स्वतःहून म्हणतायत की आमच्याकडे दादा पक्क पांघरूण आहे, आम्हाला नको, ज्या आपले लाखो बांधव इथे आलेले आहेत त्यांना ते पांघरूण द्या, असं देखील स्वतःहून अनेक लोकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि कुणी अगोदर असताना कुणी त्या ठिकाणी घेतलं नाही, त्यामुळे सुद्धा समाजाचं कौतुक या ठिकाणी होत आहे.
दे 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 मला भेटलं मग आता. दोन दिले, दोन दिले.
हा, आणखी एक द्या. चला पुढे चला, जे उघडे आहेत सगळ्यांना या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आपण पुढे त्या ठिकाणी ज्यांना गरजू आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करतो आहोत. दादा धन्यवाद. काही अडचण आली तर त्या ठिकाणी सांगत चला सगळ्यांना एकमेकांना. चला आपण जाऊया पुढे, आपण इकडे जाऊया, इकडे इकडे sir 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 इकडे चला, इकडे चला. चला आपण काय करूया, ज्यांना खरोखरच गरज आहे त्यांना त्या ठिकाणी पोहोच करूया. आहे, चला. खरोखर आपण ज्यांच्यापर्यंत आपण थोडं कष्ट पडतील आपल्याला पोहोचायला, पण अशा असे असंख्य लोक आहेत ज्यांना या कडाक्याच्या थंडीमध्ये या पांघरुणाची आवश्यकता आहे, त्यांच्यापर्यंत हे पांघरुण आपण पोहोच करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी हे सगळे लोक झोपलेले आहेत. एक एक काय करा, इथे एक पांघरुण आणा, एक टाकून द्या इथे, इकडे अलीकडे एक द्या आणि पलीकडे एक. त्यांच्याकडे आहे परंतु पुरेसं नाही, त्याच्यामुळे आपण एक दोन ब्लँकेट इथे टाकून देऊया.
इकडून हा भाऊ असं दिसत सर, दिसत दिसत. हा भाऊ असं इकडं बघा,
हम्म.
असं वर बघत टाका.
हे मोठं डबल आहे ही तर.
वा छान,
हो, हे डबल आहेत बरं का सगळे. मच्छिंद्र हा लॉट डबलचा आहे.
चला ओके,
हो,
हम्म चालतंय. दादा दादा थोडंसं आपण वाटप करताना बोलूया. काय सरकार अजून निर्णय घेत नाही, मुंबईच्या वेशीवर मराठा समाज आलाय.
मुंबईच्या विषयावर आलाय.
घ्या माईक माईक.
सरकारला सरकारला आता जनतेची थोडीही आस असेल, समाजाविषयी आपुलकी राहिली असेल, आणि लाजिरवाणी गोष्ट आहे की सरकारमधील पन्नास टक्क्यापेक्षा जास्त निर्णय क्षमता घेणारी लोक समाजाचे असून सुद्धा समाजाविषयी त्यांना आपुलकी वाटत नाहीये. हा आदिवासीपेक्षा सुद्धा बदतर परिस्थितीत झोपलेला विखुरलेला समाज दिसत नाहीये. ह्या सरकारचा आंधळेपणा म्हणावा की लाचारी म्हणावी, आणि खूपच विचित्र गोष्टी आहेत.
आहे का पांघरायला सगळ्याला?
आहे, परंतु एक आपण
इकडे इकडं हे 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 एकट्या ह्याच्यावर आहेत, ब्लॅ म्हणजे एका शॉलवर आहेत, त्यांना द्या.
हा इन्शाअल्लाह.
हम्म. तर सरकारला ही जाणीव झाली पाहिजे की आपण समाजाला अजून किती खालच्या दर्जावर बघण्याच्या परिस्थितीत तुम्ही पोचणार आहात.
अजून
तुम्हाला समाज अजून किती मागासलेला बघायचा आहे, अजून कसली सर्वेक्षण करायला बघितलं आहे. विचू काट्यात जिथं जनावर सुद्धा राहत नाही तिथं आज समाज मजबूर झालाय थांबायला. जिथं वा पशुसुद्धा झोपत नाही अशा ठिकाणी समाज झोपायला तयार झालाय. जरांगे पाटलांसारखा एक सर्वसामान्य माणूस रात्रंदिवस उपाशी राहायला तयार झालाय, तरी तुम्हाला असं वाटतं की हा प्रगतलेला समाज आहे जिथं आथरायला नाही आहे, पांघरायला नाही आहे, टॉवेलसुद्धा बऱ्याच जणांच्या अंगावर नाही आहे. आणि ह्या परिस्थितीत सुद्धा तुम्ही अजून परीक्षा बघताय समाजाची, म्हणजे किती निर्ढावलात तुम्ही.
किती समाजाला किती वेदनाला सामोरं जावं लागतंय अशा पद्धतीने या ठिकाणी.
बघूया काय होतं. आणि जिथं जिथं शेकुट्या पेटले तिथं चला, कारण त्यांना पांघरायला नाही म्हणून बिचारे झोपले नाहीयेत.
चला इकडे या, इकडे इकडे. खरं म्हणजे हे जे पांघरून आहे त्यांच्याकडे ते सुद्धा पुरेसं नाही.
पुरेसं नाहीये, एकाचंही पांघरून नीटनेटकं नाहीये, आथरायला तर कोणाकडे काहीच नाही.
हे दाखवा, ही ही वेदना दाखवा.
हे बघा, सगळ्यात मिळून एक चवाळ, तेही एकदम पातळ याचं घेतलेलं आहे, वरतूनच टाका ह्याच्या.
हा, वरतून त्याची झोपमोड करायला नको.
हम्म जिथं शॉल आहे त्यांना द्या, तिकडं एका शॉलीवर किंवा टॉवेल पांघरून केवळ झोपलेले आहेत त्यांना द्या. तिथं सतरंजी पांघरून झोपलेले आहेत त्यांना द्या. तिकडं शेकोट आहे तिकडं जाऊया आपण, कारण बऱ्याच जण हो का, हा बघा, हो का समाज नाही. झोप रे बाळा, झोप झोप झोप, तुला दिलं. ए ए ए बाळा राजे, द्या द्या द्या, तुम्हाला पांघरायलाच द्यायला आलोय, तुमच्याकडे नाहीये मला कळलं. घ्या घ्या, असं नका करू.
ते जाईल त्याच्या खाली.
तो का ती सतरंजी पांघरून झोपले त्याला द्या. हो काय दोघात घेतलेले, बरं आहे यांच्याकडे, चला आहे आहे, चला धन्यवाद.
बघा प्रामाणिक
समाज इतका प्रामाणिक समाज आहे की ज्याच्याकडे पांघरायला तो म्हणतो नाही आमच्याकडे आहे, देऊ का म्हटलं तरी म्हणतो नाही नाही आहे. ज्याच्याकडे आहे ते घेत नाहीत, जे नाही ते सुद्धा मागत नाहीयेत. आहे ती परिस्थिती ते सत्य झेलायला तयार आहेत. चादर आहे का तुमच्याकडे? द्या एक एक द्या.
नसेल दुसऱ्याला भेटतो.
हा असेल तर मागू नका.
हा.
हा, कारण समाज एवढा
काय करू ते ऐका दादा, नाही ह्यांच्याकडे यांना कायम मोटरसायकलवर येते मुंबईपर्यंत.
हा हा नाही त्यांच्याकडे आहेत, ती पांघरलेले व्यवस्थित आहेत. हा.
काय काय कुठे नेऊन ठेवला शिवरायांचा महाराष्ट्र आणि शिवरायांच्या अनुयाला अजून किती हालाकीच्या परिस्थितीत बघायची सरकारची इच्छा आहे, खरंच आता समजायला मार्ग नाहीये. त्यांना द्या पांघरायला. पांघरायला आहे का माऊली?
इकडे या थोडं, या इकडे, इकडे या.
नाही बस कर.
हे बघा, आपण या ठिकाणी Rahul Kalate साहेब मित्रमंडळ आणि अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने पांघरून देतोय. आम्ही ह्या काकांना विचारलं पांघरून आहे का, तर ते प्रामाणिकपणे सांगितलं आहे म्हणून.
तर त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं आहे,
म्हणजे इतका समजदार हा समाज आहे आणि खरंच काका तुमचं खूप कौतुक आहे.
असून नाही म्हणणारा नाही आणि गरिबी नसून दाखवणारा नाही, जे आहे ते आहे.
आणि आणि ज्यांना खरोखरच आवश्यकता आहे त्यामुळे आपण त्यांच्यापर्यंत दादा पोहोचू शकतोय.
पोचण्याचा प्रयत्न करतोय. हो, इकडे ह्या हे इथं ज्यांच्याकडे इथं विचारा, बऱ्यापैकी मला असं वाटतंय की ज्याच्याकडे खरंच पांघरायला नाही ते बरं शिकोटी.
नसेल त्यांनी प्रामाणिकपणे सांगा की आवश्यकता पाहिजे.
शेकोटी करतात ते.
हा
ज्यांच्याकडे अंगावर आहे त्यांनी
हा हा
चालतंय, ठेव का ठेवा.
पांघरून कोणाला पाहिजे
इकडे येऊ लागल्या. ये आण ना एक तुला.
यांना एक द्या.
हा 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 येते येते
येते
येते येते येते. ज्यांच्याकडे नाही ते घ्या, किंवा आपले जर आजूबाजूला असतील बांधव तर सांगा की इथे नाही, त्यांना त्या ठिकाणी पोहोच करता येईल.
इकडे ना, पुन्हा नंतर हे करतो या. इकडे ना. हा मोठं फोकस आहे बघा पुढे, इकडे लाईट आहे. मोठं फोकस नाही का इकडे लाईट आहे बघा आता पुढं. हा हा मोठं मोठ्या.
हा जी बोला. पाटील आता भक्ती शक्तीच्या आसपास असतील, भक्ती शक्तीच्या आसपास असतील.
तळेगाव. हा बघते तळेगाव.
खूप लोक आहेत, प्रचंड लोक आहेत.
मच्छिंद्र त्यांचा नंबर घ्या, म्हणजे अजून बी ह्यांनी काय कमतरता सांगितले तर आपल्याला ते पूर्ण करता येईल.
हा हा बरोबर.
हो, काल मीच सर मला पुण्यातून फोन आला मित्राचा, ते म्हटले आम्ही एक लाख रुपये कॉन्ट्रीब्युशन केलंय, आम्ही बिस्किट वगैरे देणार. त्यांना म्हटलं अजिबात देऊ नका.
नाही आम्ही तेच केलं, ते पाण्याच्या बाटल्या वगैरे म्हणलं आता गाणं दोघांच्या एवढं झालं म्हणलं ब्लँकेट वाटावं चटई.
हा हो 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 का.
तुमचा नंबर सांगा एकदा मला.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याहत्तर छत्तीस झिरो चार, नव्याण्णव
नाही नाही
नव्याण्णव
सत्तर चौऱ्याहत्तर छत्तीस झिरो चार,
मग तेच म्हणलं भरपूर तरी बी आम्ही पिंपरी चिंचवडला
छत्तीस.
झिरो चार
बऱ्यापैकी पाणी कॅन्सल करून मग या चटई आणि ब्लँकेट दिले.
छत्तीस झिरो चार.
बऱ्याच जणांना पांघरायला नाही, बऱ्याच जणांचं फाटलं इथं येईपर्यंत,
आणि इथं जरा जास्त उघड्यावर आहे,
इथून अलीकडे खालीपर्यंत,
लोणावळ्याला खूप आहे,
खालीपर्यंत जाऊस तर.
इथून खंडाळ्याला आहेत.
खंडाळ्याला पण आहे.
आणि त्याच्या पुढं मात्र तुम्हाला मुंबईत गेल्यावर थंडी कमी, पण आत राहायला लागते कंपल्सरी.
आजचीच रात्र आहे फक्त.
हा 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 समुद्र
आजची
रात्रच गेली
आजची गेली तरी बी कसं आहे, पहाट पहाट सगळीकडे थंडी राहणारच आहे अजून. आता कोण कोण म्हणतायत उद्याच काय तर होईल, पण देव जाणे, विश्वास तर नाही कुठल्या गोष्टीचा.
नाही बघूया.
नेट चालू नेट चालू
पहिला आदिवासी सुद्धा झोपले नाहीत, अशा ठिकाणी मराठ्यांना झोपायची वेळ आली. अजून सरकारला काय बघायचं बाकी.
आणि उलट तर हे पलीकडे समजा बिबट्या म्हणा नाही का, इकडे बरंच तिथं वादळ हे आहे त्या भागात बिबटे म्हणा हे म्हणा नाही का, खूप जंगल आहे ना पलीकडे, तरी देखील नाही का काळजी न करता.
हा गाडी घेऊन आले का तू? बस थांबा आता.
हा
आहे का इथं सगळ्याला पांघरायला?
ज्याला नाही ते सांगा. काय घ्यायला असं काही लाजायचं नसतंय, ज्यांना नाही त्यांनी हक्काने सांगा.
द्या का तुम्ही घ्या.
इकडं इकडं बरं का, इकडं जाऊन इकडं खाल्ला काढ या पट्ट्यातून असंच
हा जाऊ ना तिकडे जाऊ.
अजून इकडं आहेतच का लोक?
इकडं ला इकडं लांबवर आहेत.
कोणकडे तिकडं का? बरं होय, चला त्या साईडला लोक.
हा हा त्या साईडला जाऊ आपण, तिकडे जाऊ आधी आणि नंतर इकडे येऊ.
हा चला या. गाडी इथंच राहू दे.
इथं दिले ना कुणाला लागणार?
दिले दिले
बघा, या पद्धतीने हे सुद्धा दाखवा शेळके मामा, ही सगळी सेवा सुरूच आहे. हा आणि ज्यांच्याकडे आहे त्यांनी आग्रह करू नका.
अहो दिलं ना, ज्यांच्याकडे नाही त्यांना द्या. दिलंय, मी दिलंय माझ्या हाताने तुम्हाला.
भैया आपला ह्याला उभा
मी घेतलं. चला
हो, डबल डबल घेऊ नका.
ह्याला कुठे आपला
एक जण गाडी
पुढं चला.
नाही नाही, आहे की मध्ये आहे एक जण.
ए शुभम, एक बंडल
अण्णा घ्या अण्णा शुभमला बसवा घ्या सोबत बंडल.
आहे की मध्ये.
हा हा ओके.
ते बघा, ते बघा, तिकडे दाखवा तुम्ही, शूट करा ते सगळं. ओके ओके, चला बघा, चला इकडे घ्या.
हो का, इकडे घ्या चवाळे हे इथं बघा. काय चवाळे हो का, हे एका बेडशीटवर झोपलाय बघ.
त्या बेडशीटवाल्याला टाका बरं.
त्या शालवाल्याला एका शालवाल्या.
जावा जागेवर जावा, पाठवतो तुम्हाला. जावा
अ
जागेवर जावा, पाठवतो. जागेवर जावा, पाठवतो.
चला चला जागेवर काही काही अडचण नाही, ज्याला नाही तिकडं तुमचे साहेब एक आहेत आमच्या सोबत आहे.
आम्ही हुडकू हुडकू हो का हो का हो का हे काशीद पाटील हो का, तिथे उघडे
हा
हा शेकुटीच्या बाजूला
शेकोटीच्या बाजूला
जिथं शिकुटे तिथं टार्गेट.
त्यांना नाही तेच शेकुटी करतात ना.
पर्याय नाही हो, का करणार, कुठं मागणार, कुठे बसणार या टायमाला दुकान उघड नाही.
हो का, ही ही आहे शाल आहे एक
हो बापरे, द्या रे, ठीक आहे.
जी गरज होईल तिथेच द्या.
आपण त्यांची झोप पण मोड होणार नाही असं करू.
काय जपा, काही टेन्शन घेऊ नका, दोन दिवसात आरक्षण भेटणार
त्यांच्या अंगावर नाही ना.
ना शेकुटीच्या
ए तिथं गाडी पशी कोण आहे?
डायरेक्ट.
थांबा एक मिनिट, आज घेऊ द्या मला, थांबा. टाका आता शेकुटीकडे जाऊन देऊ नका बरं का.
हम्म होय अण्णा, अलीकडे.
हां अलीकडे टाका. हां राहू द्या.
हां ते अचानक.
नाही नाही नाही, काय
हां घेतलं तिकडं नाही जात.
ऐका ना, ज्याच्याकडे नाही ना आपण त्यांना
अहो
शाल आहे इथे
देऊ.
अहो ते झोपले त्याच्यामुळे ते पण ऐका ना, ते पलीकडं असं ढासळू शकतो ना.
टाका द्या ह्याला. हा शिव थोडं उठून माऊली पलीकडे व्हा.
काका थोडस पलीकडे चादर वाल्याला ऐका ना, चादर गार पडते.
हा आज हो
त्यांना देवा. झोपा झोपा.
हा, वय पण आहे बाबाचं.
ते वयस्कर माणूस आहे, हा चादर गारत पडत.
हो का?
थोडं जाळाच्या थोडं तुटक झोपा हो बाबा,
हा, ओके, घ्या घ्या. निवांत निवांत झोपा.
आणि इकडं जाळ अंगावर येईल हा.
जाळाच्या थोडं तुटक झोपा, ते
सावध झोपत जा, असं करू
डबल
पलटी मारीन ते.
नका.
डबल पांघरून झोपा आता कानाला वगैरे, पण तिकडे पलीकडे झोपा बाबा.
आहे, डबल आहे, डबल आहे इथे.
हा हा,
तेवढं इकडे या.
हा, राहू द्या ते, राहू द्या.
झोपा झोपा, राहू द्या राहू द्या तुम्हाला.
अशी
का?
नाही नाही, आतरून झोपा ते, झोपा.
अहो आम तुम्हाला तुमच्या
राहू द्या.
तुम्हाला दिले
तुम्हाला
अंगावर चादर आहे,
तुम्हाला.
तुम्हाला तुम्हाला घ्या, तुम्हाला घ्या.
चादर गार पडते, राहू द्या, तसं करून नाही म्हणू नका.
हा.
हा, आपल्या आणि जाळापासून लांब जा.
जरा बाजूला झोपा.
हा, लांब झोपा बाबा.
वयस्कर माणसं लई माझा उंचीमध्ये आम्हाला.
हे लई पण हा ना.
ए, पांघराला आहे का इकडं?
इकडं ताप आलं, डेंजर आहे.
हा हा.
हा.
या थोडं काय करू.